सात रंग हे सात सुरांचे, रंगा रंगांची ही दुनिया, ताना पिहिनी पाजा, ताना पिहिनी पाजा.
रिमझिम पडणाऱ्या पावसामध्ये जेव्हा सूर्यकिरण डोकावतात ना, तेव्हा सात रंगांची उधळण करणारं हे इंद्रधनुष्य आपल्याला दिसतं. किती मोहक दिसतं ना हे इंद्रधनुष्य. का बरं दिसतं ते? चला तर मग आपण त्याची थोडी माहिती घेऊया.
सूर्याचा प्रकाश हाच मुळात ताना पिही निपाजा या सात रंगांचा मिळून बनलेला आहे. त्यातील ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे हिरवा, नी म्हणजे निळा, पा म्हणजे पारवा आणि जा म्हणजे जांभळा. इंद्रधनुष्यात दिसणारे हे सातही रंग याच क्रमाने असतात बरं का. मग तुम्हा सर्वांना एक प्रश्न नक्की पडला असेल की सूर्याचा प्रकाश तर पांढरा दिसतो, मग प्रकाशातच तयार होणारे हे इंद्रधनुष्य सप्तरंगी का बरं? या प्रश्नाचे उत्तर आपण समजावून घेऊया एका छोट्याशा प्रयोगाद्वारे. इंद्रधनुष्यात दिसणाऱ्या सातही रंगांचे आपण एक चक्र तयार करूयात आणि हे चक्र आपण खूप जोराने फिरवूयात. पहा बरं आता या चक्राचा रंग तुम्हाला कसा दिसला ते, पांढरा की नाही? म्हणजेच काय, तर प्रकाशातील हे सारे रंग जेव्हा एकमेकात मिसळलेले असतात तेव्हा त्यांचा रंग पांढराच दिसतो. आता आपण समजावून घेऊयात की इंद्रधनुष्य का दिसते ते. त्यापूर्वी आपण पुन्हा एक छोटासा प्रयोग समजावून घेऊयात. हा आहे एक घनाकृती त्रिकोण, याला इंग्रजीत प्रिझम असंही म्हणतात. पहा, जेव्हा या प्रिझममधून पांढऱ्या रंगाचा प्रकाश परावर्तित होतो तेव्हा दुसऱ्या बाजूने त्यातून सात रंगांच्या प्रकाशाच्या छटा ठराविक कोनातून बाहेर पडतात. जेव्हा पावसाच्या पाण्याचे थेंब ढगातून जमिनीवर पडत असतात तेव्हा सूर्याचा प्रकाश या थेंबांवर पडतो. पावसाचा थेंब हा त्रिकोणाकृती घनाप्रमाणेच कार्य करतो. थेंबांचा आकार गोलाकार असल्यामुळे प्रकाश थेंबातून जात असताना तो वेगवेगळ्या कोनातून वाकलेला दिसतो, ज्यामुळे रंग गोलाकार कमानीमध्ये पसरतात आणि आपल्याला या सप्तरंगी इंद्रधनुष्याची प्रचिती येते. आता थोडं शास्त्रीय भाषेत सांगायचं म्हटलं तर पाण्याच्या थेंबातून प्रकाश जेव्हा जातो तेव्हा त्याचे अपवर्तन होते. नंतर तो थेंबाच्या मागील बाजूस परावर्तित होतो व थेंबातून बाहेर पडताना पुन्हा साधारणतः बेचाळीस अंश कोनामध्ये अपवर्तित होतो. त्यामुळे आपल्याला हे कमानीदार इंद्रधनुष्य दिसतं. आता तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की पावसाळ्यात इंद्रधनुष्य रोज का नाही दिसत?
तर त्यासाठी योग्य ती नैसर्गिक स्थिती निर्माण होणे आवश्यक असते, जसे की प्रकाशाची स्थिती, हवेतील पाण्याचा अंश आणि प्रकाशाचे ठराविक कोनात अपवर्तन होणे.
या सर्व नैसर्गिक स्थिती ज्यावेळी निर्माण होतील त्यावेळीच इंद्रधनुष्याची निर्मिती होते. हे इंद्रधनुष्य फक्त पावसामध्येच दिसतं असं नाही, तर ते कोसळणाऱ्या धबधब्यांच्या तुषारामध्ये, धुक्यामध्ये किंवा रस्त्यावर साठलेल्या पाण्यात पेट्रोल सांडलेले असेल तर त्यावरही आपल्याला हे इंद्रधनुष्य पाहायला मिळते. बालमित्रांनो, यावरून तुम्हाला इंद्रधनुष्य कसे तयार होते हे नक्कीच समजलेले असेल, हो ना?
धन्यवाद.